नमस्कार. ओम श्रीम रेणुका देव्यो नमः. देवाची मनोभावे puja करून, सुंदर देवाची आरास करून, सेवा करून माझ्या दिवसाची सुरुवात होते आणि मग मी लागते कामाला. देवपूजा करून प्रसन्न मनाने मी मंत्रालयात दाखल झाले. दिवसभराचे काम, लोकांच्या गाठी भेटी या सगळ्या गोष्टीमध्ये मला खूप बोलावं लागतं आणि त्याच्यामुळे माझा गळा तुम्हाला कळतच असेल खूप खराब झालेला आहे. बैठका घेते, लोकांना भेटते, बोलते. काम त्यांचं होऊ किंवा नाही होऊ, कारण प्रत्येक काम होण्यासारखं नसतं. येणारे लोकसुद्धा बऱ्याच वेळा काही कामं अशी आणतात जी चुकीच्या पद्धतीने असतात, नियमबाह्य असतात, ती होतात किंवा नाही. पण त्यांच्याशी बोलते मी, काम समजावून घेते. हे होणार नाही म्हणून सांगणंसुद्धा हा एक चांगलाच प्रयास असतो. नाहीतर मला जर इंटरेस्टच नसता तर मी कागद घेऊन टाकून दिले असते, पण नाही. आणि मला जर घाई असेल, लोक न सांगता आले असतील तर गर्दी होते आणि वेळेचं नियोजन गडबड होतं. तेव्हा मी त्यांना सांगते की तुमचं निवेदन द्या, आम्ही तपासू, त्याच्यामध्ये होण्यासारखं काम असेल तर तुम्हाला संपर्क करू. आता आलेल्या 1000 लोकांपैकी 990 लोकांचं समाधान करता येईल, 10 लोकं तर न समाधान होता जातीलच, पण आपण त्यांच्यासाठी प्रयत्न करतो हे मला समाधान असतं. ही मी जी आली आहे पायऱ्या उतरत उतरत आली, ते माझं रामटेकचं निवासस्थान. या दिवशी मी एक बैठक ठेवली होती. त्या बैठकीचे रूपांतर सभेमध्ये झालं. काही ठराविक लोकांना मी निमंत्रित केलं होतं कारण मला मीटिंग घ्यायची होती, पण ती मीटिंग ही एवढी मोठी होईल असं मलाही नाही वाटलं. काही लोकांनाच बोलवलं होतं, पण काही लोकं राहून गेली. चला परत कधी कार्यक्रम घेऊया. पण लोकांना बोलण्यासाठी हे स्टेज माझ्या PAंनी मला न सांगता केलं. खरं बरं झालं, कारण बघा कसे फोटो काढतायत, सेल्फी काढतायत, सर्व बाजूनी घेरतायत. त्यामुळं त्या स्टेजवरून मला निमान त्यांना बोलता तरी आलं. आता हे सगळे माझ्या वर्गातली मुलं आहेत, माझ्या शाळेतले, माझे बालमित्र म्हणायला हरकत नाही. या सगळ्यांनी ना माझ्यासाठी खूप छान भेट आणली. बघा हे पाट वगैरे, मला नाही का आवड आहे देवघराची खूप, तर devghar सजवण्याच्या खूप गोष्टी आणल्या. मी तुमच्याशी ते शेअर करेनच. आणि हा आहे दुसरा दिवस, म्हणजे शुक्रवारचा दिवस. माझ्या एका कार्यकर्त्याने, गणेश त्याचं नाव, त्यांनी माझ्यासाठी हे ashtalakshmi यंत्र म्हणलं. मी त्याला नको म्हणले, पण ताई तुम्ही ठेवा ना माझा मान, आणि म्हणून मी त्याचा मान म्हणून गणेश बग ठेवते आहे. शुक्रवारच्या दिवशी puja करून ते देवाघरामध्ये ठेवलं आहे. देवाची puja करते, धूप दीप देवाला अर्पण करते आहे आणि माझ्या शुक्रवारची ही अशी सुरुवात झाली. महालक्ष्मीचा अभिषेक केला आणि मनोभावे देवाची आणि तिरुपतीची एक मूर्ती आहे माझ्याकडे, त्याची सेवा केली छान आणि परत माझ्या कामाला लागले.
बाबांचं दर्शन रोज येता जाता होतं, कारण घराच्या एंट्रन्सलाच बाबांचा फोटो आहे. माझे गावाकडचे लोक आले होते, परत त्यांच्याशी भेटले, बोलले, त्यांच्याविषयी समजून घेतले, त्यांच्याविषयी मार्गी लावण्याचा प्रयत्न देखील केला. काही लोक खूप आनंदात गेले, काही लोक गर्दीमध्ये कसे गेले माहीत नाही. मी सर्व आलेल्यांना म्हटलं, मी तुम्हाला 33 कोटी देव गिफ्ट करत आहे आणि मी त्यांना एक गाय वासरू दिलं आणि त्यामुळे खूप त्यांना आनंद झाला. शाल श्रीफळ देण्यापेक्षा हे गाय वासरू त्यांच्या घरामध्ये राहील आणि त्यांना सदैव माझी आठवण करून देता येईल. चला मग मी व्हिडिओ इथेच संपवते. शुभरात्री.
गिफ्ट खूप छान आहे. आयुष्यभर puja करताना ते.
नमस्कार.